स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी तुम्हाला येणाऱ्या मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यावर्षी मकर संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावे, कोणती कामे करू नयेत, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, अस्त्र, वय, नाव काय, दान काय आणि संक्रांती काळात कोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. आपण मकर संक्रांतीचा सण खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि या उत्तरायणाचा काळ आणि हा शुभ काळ मानला जातो. मकर संक्रांत ही नेहमी 14 जानेवारीला येत असते किंवा 15 जानेवारीला तरी ती मकर संक्रांत येत असते. असं क्वचित घडतं की ती 15 जानेवारीला येत असतं, मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीला साजरा करतो. 2026 यावर्षी मकर संक्रांत ही 14 जानेवारी वार बुधवार या दिवशी आलेली आहे. बुधवार 14 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार असून संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारी दुपारी 3 वाजून 15 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6:18पर्यंत असणार आहे. शुभ काळ 3:13 ते 6:18 मिनिटांपर्यंत असणार आहे. महापुण्यकाळ हा 3:13 मिनिटांपासून ते संध्याकाळी 5 वाजून 4 मिनिटांपर्यंत हा महापुण्यकाळ असणार आहे. असा फक्त एक तास म्हणजे 51 मिनिटाचा हा महापुण्यकाळ असणार आहे. आता पाहूया यावर्षी संक्रांत ही कशावर आली आहे, संक्रांतीने कोणत्या वस्तू परिधान केल्या आहेत. तर संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात, हे लक्षात ठेवा. 6 संक्रांतीचे आगमन बुधवारी 3 वाजून 13 मिनिटांनी होत आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून तिच्या हातात गदा हे शस्त्र आहे आणि पदार्थ पायस म्हणजे खीर असून तिची स्थिती बसलेली आहे. पश्चिम दिशेने गमन करत असून ती वाघाच्या वाहनामुळे काही वस्तूवर आणि परिस्थितीवर सुद्धा परिणाम करणार आहे. संक्रांतीनं पिवळं वस्त्र धारण केलं आहे आणि ती वाघावर बसून आलेली आहे आणि ती पश्चिमेकडून गमन करत येत आहे. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार यामुळं काय होणार आहे, तर यामुळे सोने, चांदी, तांदूळ आणि डाळी यांच्या दरात वाढ होण्याची शक्यता सांगितली आहे.
तसेच यामुळे काही राजकीय आणि सामाजिक उलथापाथीचे चिन्हसुद्धा दर्शवण्यात आले आहे. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप जास्त महत्त्व आहे. या पर्व काळात द्यायचे दान म्हणजे काय, तर वस्त्रदान, भांडी, अन्नधान्य, फळं, गाय यथाशक्ती दान आपल्याला संक्रांतीच्या काळात द्यायचे आहे. या काळात झाडे तोडणे, कठोर शब्द बोलणे, तामसिक पदार्थ वर्ज करणे अशा गोष्टी तुम्हाला वर्ज करायच्या आहेत. या काळात तुम्हाला कोणाला वाईट बोलायचं नाही. संक्रांतीचा अर्थच आहे की तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. त्यामुळे या काळात तुम्ही वाईट बोलण्याचा प्रयत्न करू नका. संक्रांतीच्या काळात लोक हे नेहमी पवित्र नद्यामध्ये स्नान करतात, जसे की गंगा, यमुना या नद्यामध्ये स्नान करायला विशेष असं महत्त्व आहे. आणि तसेच आपण या काळामध्ये तुम्ही तिळाचं दानसुद्धा करू शकता. बघा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हटलं जातं. म्हणजेच गुळाचं लाडू आणि वड्या ह्या वाटल्या जातात. आणि आता थंडीचा सीझन असल्यामुळे ते आपल्या आरोग्यदायीसुद्धा चांगलं असतं. त्यामुळं आपल्या पूर्वजांनी हे सण बनवले आहेत हे लक्षात ठेवा. तसेच काही राज्यामध्ये जसं की गुजरात, राजस्थान या राज्यामध्ये पतंग उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. काही घरामध्ये पारंपरिक भोजनामध्ये सुद्धा तिळगुळ, पुरणपोळी इत्यादी ठेवण्याची प्रथा देखील आहे. मकर संक्रांतीच्या काळात सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो, ज्याला सूर्याचे उत्तरायण सुरू होते असं म्हणतात. या काळामध्ये काय होतं, दिवस मोठा आणि रात्र छोटी होत जाते. तसेच हा काळ दानधर्माला सुद्धा शुभ मानला जातो. मकर संक्रांत ही दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत मकर संक्रांत ही साजरी केली जाते. तसेच मकर संक्रांतीनं जे कोणते वस्त्र धारण केले आहे तो रंग आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी वर्ज करायचा असतो. म्हणजे कुठला, तर पिवळ्या रंगाचे वस्त्र हे मकर संक्रांतीनं धारण केले आहे. त्यामुळं पिवळ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही, म्हणजे पिवळा रंग हा वर्ज करायचा आहे. जसं की पिवळ्या बांगड्या, पिवळा गजरा, पिवळे फुलं असे काही वस्तू असतात जे म्हणजे पिवळ्या रंगाचे आपण संक्रांती दिवशी परिधान करतो, ते वस्तू आपल्याला वर्ज करायचे आहेत. 2026 मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. हे तुम्हाला कळलंच असेल की ही यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. मकर संक्रांतीचे वाहन वाघ आहे. ती वाघावर बसून पश्चिमेकडून गमन करीत आलेले आहे. त्यामुळे संक्रांती दिवशी आपल्याला पिवळा रंग हा वर्ज करायचा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.